न भेटता सीता
आय
किती गुह्य गोष्टी न पुसता,
आय
जरी मी भेटल श्री रघुनाथा, काळ कृतांत तो शोभेल शोभेल.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू माझे भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी जमलेले सगळे माझे रामभक्त, माझ्या रामभगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दुबळाची तसे भक्ती, खोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. किती गोड कथा आहे महाराज बघा. कारण या ठिकाणी माझे असणारे रामभक्त हनुमानजी अशोकाच्या झाडावर वर बसलेले होते आणि ऐकत होते. कोणचं चिंतन ऐकत होते? कारण सीतामाईला किती त्रास दिला या राक्षसनीने. कुणी कुणी दिला हो? त्या ठिकाणी राजा रावणाच्या दोन बहिणी आल्या, दोन. एक कोण आली? शूर्पणखा आली, आणि दुसरी त्रिजटा आली. शूर्पणखा काय करीत होती? सीतामाईला त्रास देत होती. आणि त्रिजटा कारण संत होती ती आणि भक्तीला भेटायला आलती. आणि भक्तीला भेटायला आल्यानंतर त्यांचा संवादाचा एक दोन शब्द सांगतो महाराज, माफ करा. कारण तिनं जेव्हा संवाद करू लागली असताना सीतामाता आणि असताना त्रिजटा, तेव्हा संवादामधला एक संवाद आहे, मी आपलं कधी कधी वाचित असतो आपलं. तेव्हा असताना सीतामाईनं विचारलं, जेव्हा त्रिजटेनं तिचं स्वप्न सांगितलं, जगत चालक जगत सीतामाईला तिचं स्वप्न सांगितल्यानंतर सीतामाईला वाटलं माझं बी दुःख सांगावं, म्हणून सीतामाईनं सांगितलं, ऐक ऐक गे त्रिजटे, माझ्या कर्माची संकटे एवढे कैकईने केले आणि आम्हा वना पाठविले, दशरथाचे मरण काढी आणि आम्ही नसावे का. काय किती गोड आहे. कोण सांगताय? भक्ती सांगती संताला. अहो महाराज सांगतो, सीतामाईला सुद्धा संत कळाला नाही, माझ्या हनुमानजीला संत कळाला नाही. सीतामाईला संत कसा कळाला नाही? बघा ना, लंकेच्या रामायणातलीच कथा सांगावं लागेल, बाहेरचं कधी सांगायचं बी नाही आणि सांगणार बी नाही. विनोद म्हणून एखादी गोष्ट सोडून द्या. पण त्या ज्यावेळेस लंकेच्या राजा रावणानं कोणाचं? गोसाईचं रूप धारण केलं. महाराज गोसाई राग येतो बरं का महाराज, हात जोडतो संन्यासी म्हणतो, संन्यासीचं रूप धारण केलं. हा, आणि संन्यासाचं रूप धारण करून असताना भिक्षांदेही अशा प्रकारे मागणी केली. कोणाला? सीतामाईला. सीतामाईला वाटलं हे मोठा साधू संत आहे काय की. सीतामाईला असताना संत कळाला नाही. दुसरी गोष्ट, माझ्या हनुमानजीला संत कळाला नाही. सांगायसारखं म्हणून सांगतो महाराज, रामायणातलीच कथा आहे, बाईचं कधी सांगणार नाही. ज्यावेळेस माझ्या हनुमानजी असताना साधुरत्न लक्ष्मण रामचंद्र भगवानचा बंधू साधुरत्न लक्ष्मणाला शक्ती लागली आणि असताना द्रोणागिरी पर्वतावर असताना औषधी आणण्यासाठी माझे हनुमानजी जाऊ लागले. त्यावेळेस पुन्हा रूप धारण केलं साधूचं. कालनेमीनं माझ्या हनुमानजीला वाटलं साधूच आहे की बाबा संतच आहे काही. माझ्या हनुमानजीला कळाला नाही. आता ज्यावेळेस लंका जाळली माझ्या हनुमानजीने, आणि हनुमानजी लंका जाळल्यावर सगळी धड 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 लंका जळत होती. आणि हनुमानजी आले विभीषणाच्या घरापाशी, एकटंच घर व्यवस्थित होतं, तुळशीचं वृंदावन हिरवीगार तुळस ती बी सुकली नाही. हनुमानजीला वाटलं सगळी लंका जळाली आणि हे कसं काय राहिलं. मग हनुमानजीने मोठ्यानं दारातून सांगितलं जय श्रीराम जय श्रीराम म्हणल्या म्हणल्या बिभीषण मधून पळतच आलो बाबा बाहेर. हा, प्रश्न विचारला, म्हणले अरे सगळ्या लंकेला आग लागली, आलं की देणार, सगळी लंका जळाली म्हणले हनुमान. काय म्हणले? आणि लंका जळत असताना तुझंच घर कस काय पेटलं नाही? कुणी विचारलं? हनुमानजीनी. संत कळाला नाही हे सांगायचंय मला. म्हणून असताना त्यावेळेस बिभीषणानं सांगितलं अरे आपल्यासारख्या संताची भेट झाल्यावर माझ्या घराला अग्नी कसा लागेल? महाराज बोला.
श्रीराम नेत्रीचा क्रोधाग्नी मज जाळीला तत्क्षणी, भेटी न घेता सीता जननी जाता इथोनी प्रमाणा.
हनुमानजीने विचार केला. हनुमानजीने मना विचार करून काय केलं हनुमानजीनं? त्यावेळेस सांगितलं मी जर असताना जगत चालक जगाच्या माझ्या सीतामाईला न भेटता जर इथून परत गेलो आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला जाऊन सांगितलं की मी सीतामाईचा शोध घेऊन आलो, सीतामाईला बघितलं, त्यावेळेस माझ्या भगवंताला मोठा राग होईल, क्रोध येईल माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला आणि माझ्यावर क्रोधान्वित होऊन काय करतील महाराज बोला.
राक्षसी गांजिली ही सीता राम विरहे अति दुखीता, तिसी आश्वासन न देता प्राण तत्वता सांडिल की.
काय गोड आहे बघा ना, किती गोड आहे कथा.
माझ्या हनुमानजीने असणार रे, हनुमानजी माझ्या पाठीमागे बरं का, नाही नाही कुठं प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये, प्रत्येकाच्या जवळ हनुमानजीने सांगितलं, एवढा राक्षसनी जगत चालक जगत ज्यांनी माझ्या सीतामाईला एवढा त्रास दिला, गांधलं, पिळवणूक केली, अपशब्दाचे असे वापर केले, काय म्हणले हो तुला तोडू मारू हाणू, अशा प्रकारचे शब्द ऐकलेले जर मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगितले तर असणार माझे भगवान रामचंद्र प्रभू आणि त्यांनी दुःख होईल, शोक होईल, अशा प्रकारे असणारे. आणि हनुमानजी त्या अशोक वृक्षाच्या वर बसून मनामध्ये विचार करू लागले. महाराज बोला
सीतेने सांडिताची प्राण अवघे खुंटले रामायण, हे ही उपदेश मजची जाण श्रीराम पूर्ण शोभेल.
हो अशा प्रकारची माहिती मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला जाऊन सांगितले तर माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला मोठं दुःख होईल, शोक होईल. स्वतः काय स्वतःच्या प्राणाचा सुद्धा त्याग केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला स्वतःच्या ध्येयाचा त्याग केला तर असताना रामायण संपलं म्हणले, त्या ठिकाणीच रामायण असताना परिपूर्ण झालं असे हनुमानजी आणि मनामध्ये विचार करू लागले. महाराज बोला
सीतेने सांडिता प्राणासी हे अपयश माझे शिरासी, हे न सांगता श्रीरामापासी महादोषी मी होईल.
हो काय सांगितलं हनुमानजींनी मनामध्ये विचार केला, अशा प्रकारची वार्ता मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी जर जाऊन सांगितले, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला दुःख होईल, शोक होईल. आणि माझा भगवंत दुःखाजीत झाल्यानंतर, शोक झाल्यानंतर, आणि त्यावेळेस माझ्या भगवंताला शोक झाल्यानंतर पुढे काय होईल, अशा प्रकारे माझ्या हनुमानजी त्या ठिकाणी विचार करू लागले. महाराज बोला
शुभाशुभ यथार्थ वार्ता सद्गुरु न सांगता, परमदोष शिष्याचे माता वंचकता गुरुद्रोही.
हो माता हो काय किती कोड आहे बघा. माझ्या हनु म्हणून जाणते ना गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ शिंकेने सहजे शाखा पडलो संतुष्टी. माझे गुरु कोण? जगत चालक जगत प्रभू माझे भगवान रामचंद्र प्रभूली जर ही संपूर्ण मी माहिती सांगितली नाही तर मोठा मला दोष लागल, मोठा शोक होईल, मोठा शोक करावा लागेल, अशा प्रकारची दुःखानित अवस्था मला प्राप्त होईल अशा प्रकारे.
वाचक अरविंद बाबा गिरी. लेखक सुचक तुकाराम महाराज चाळक लवी.
आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे आणि कोण माझे असणारे रामभक्त हनुमान आणि त्या ठिकाणी विचार करू लागले महाराज. आता पुढे.